तुम्ही आमच्या शेतातली आंब्याची आणि शेपूची झाडं बघितली. आता मी तुम्हाला अजून काही दाखवणार आहे. आता मी तुम्हाला दाखवणार आहे सीताफळी आणि लिंबाची झाडं. चला तर मग बघूया. ही बघा, हे बघा, हे आहे सीताफळीचं झाड. इथे सीताफळ सुद्धा आलेलं आहे. असे खूप सारे सीताफळ ह्या झाडाला लागलेले आहे. आणि हे आहे जांबाचं झाड. ह्या जांबाचं झाडाला सुद्धा वर जांबा आलेले आहे, ते आता तुम्हाला दाखवू शकत नाही. आता हे बघा, हे आहे आमचं लिंबाचं झाड. ह्या लिंबाच्या झाडाला खूप लिंब लागतात. हा लिंबाचं झाड म्हणजे खूप सारे लिंब याला लागतात. आम्ही खूप तोडतो, आम्ही हरवेळेस गेल्यावर तोडतो. आता आपण तिकडे जाऊया. इकडे सुद्धा एक लिंबाचं झाड आहे, त्याला सुद्धा लिंब लागलेले आहेत खूप सारे, बघू शकता. याला सुद्धा खूप सारे लिंब लागलेले आहे. त्याच्यानंतर तुम्हाला दाखवते पपईचं झाड. पपईचं झाड बघू शकता तुम्ही. हे बघा, हे आहे पपईचं झाड, बघू शकता. असं पपईचं झाड आहे. इथे सुद्धा लिंबाचं आहे. आणि तिकडे बघा, तिकडे केळीचं सुद्धा झाड आहे, बघू शकता. तिकडे असं मस्त केळीचं झाड आलेलं आहे. आणि ही आमची लिंबाची आणि मोसंबीची बाग आहे. तुम्ही बघू शकता इथे लिंबाची आणि मोसंबीचे झाड आहे. चला आपण पुढे जाऊन मोसंबिया तोडूया. चला तर मग ते खूप असे मोठे झालेले आहे. आता आपण मोसंबिया तोडूया. आता ह्या बगीचातल्या मोसंब्या तोडून नेल्या. आता यातली फक्त एक मेव मोसंबी उरलेली आहे, ती बघा. आता आपण तोडून खाऊया. बघू शकता.